तर घरात एवढी खेळणी झाली आहेत ना की ती कुठे ठेवायची हा प्रश्न मला पडतो. तर मी काय केलं, अशा पद्धतीने गॅलरीमध्ये झोपाळा बांधून ठेवला. याच्यामध्ये माझी भरपूर सारी खेळणी राहतात, पण ती मी अशीच टाकली होती. आज विचार केला या सगळ्या खेळण्यांचं सॉर्टिंग करणार, तुटलेली फुटलेली खेळणी टाकून देणार. बबू आमचं तुटलेली खेळणी वगैरे टाकायलाही देत नाही, पण आज म्हटलं काहीही होऊ दे, लपून छपून ती टाकून द्यायची किंवा भंगारात द्यायची, नाहीतर कधीतरी या बारीक बारीक खेळण्यांवरून आपणच पडायचो. म्हणून मी आज अशा पिशव्या घेतल्या आणि याची खेळणी सॉर्टिंग करायलाच बसले. म्हटली सगळी खेळणी थोडी थोडी वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये सॉर्टिंग करून ठेवूया, जी जी सिमिलर टाईपमध्ये आहेत ती. तर आमच्याकडे नवीन खेळणं आणलं की एक दोन दिवस त्याच्यासोबत बरंच खेळायचं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण मेकॅनिक होऊन जायचं, त्याला तोडून फोडून टाकायचं. घरात कितीही खेळणी आणली तरी त्याला माझ्याच वस्तूंसोबत खेळायचं असतं. तर अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये त्याची ही खेळणी घालून ठेवलेली आहेत, बरणीमध्ये घातलेली आहे. जी की मोठी आहे ज्यांच्यासोबत तो खेळतो ती मी बाहेरच ठेवली. त्यानंतर सगळीही मी ह्या झोपाळ्यामध्ये टाकलेली आहे. तर झोपाळ्याचा मला खूपच उपयोग झाला, भरपूरच खेळणी याच्यामध्ये राहतात. तर बॉक्समध्ये वगैरे खेळणी ठेवली तर जागाही लागतो, त्याच्यापेक्षा हे.